जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ बदली व चौकशी करण्याबाबतचे निवेदन चौकशी समितीचे अध्यक्ष वैद्यकीय सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते यांना महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे देण्यात आले. नंदुरबार येथे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने तपासणीसाठी आलेल्या चौकशी समितीचे वैद्यकीय सहाय्यक संचालक योगेश चित्ते यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यावर आहे की, चौकशी समिती समोर सर्व आरोग्य परिचारिका तक्रारदार यांनी तक्रारी दाखल केल्या, परंतु त्यानंतर सर्व तक्रारदारांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी विविध पद्धतीने दबाव टाकून, जसे माझ्या हातात तुमचा गोपनीय अहवाल आहे, तसेच तुमचे वेतन भत्ता वेतन वाढ आणि तुमच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल व प्रत्येकाला वैयक्तिक दमबाजी करण्यात येत आहे व काही सामाजिक संघटनांच्या लोकांकडून दमबाजी करण्यात येत आहे, अशा भ्रष्टाचारी व सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या डॉक्टर वर्षा लहाडे या स्त्री नसून स्त्रियांचे शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित अथवा जिल्हा बदली करून न्याय देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या पदाधिकारी तसेच सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.